श्लोक 14वा. न मां कर्माणि लिम्पन्ति न मे कर्मफले स्पृहा इति मां योऽभिजानाति कर्मभिर्न स बध्यते. अर्थ, कर्मफलाच्या ठाई माझी लालसा नाही म्हणून मला कर्माचा लेप लागत नाही. याप्रमाणे जो मला म्हणजे भगवंताला चांगल्या रीतीने जाणतो तो कर्माने बद्ध होत नाही. विवरण. मागील श्लोकात चार वर्णांची उत्पत्ती व त्याचे सामाजिक महत्त्व सांगितले आहे. ते सनातन असून परमेश्वर निर्मित किंवा निसर्गतःच उत्पन्न किंवा निर्माण झाले असल्याने ते कोणी नष्ट करू शकत नाही असेही सांगितले आहे. वेदशास्त्रांमध्ये वर्णाश्रमाचे जे महत्त्व सांगितले आहे ते यज्ञासाठी म्हणजे समर्पणासाठी आहे. जेथे जशी अशी समर्पण वृत्ती नाही तेथे दोषांची उत्पत्ती होते. म्हणून भोगेच्छेरहित कर्तव्यबुद्धीने कर्म करावे हे आसक्ती शून्य समर्पणाचे तत्व जाणून प्राचीन काळच्या मुमुक्षु लोकांनी कर्म केले आणि त्या कर्मयोगाने ते मुक्त झाले. सृष्टीरचनेचे संपूर्ण कर्म करीत असतानाही भगवंताचा त्या कर्माशी काही संबंध नाही असे ते सांगतायत. कारण त्याच्या कर्मात विषमता नाही, पक्षपात आदी दोष लेशमात्रही नाहीत. त्याची कर्मफलात किंचित सुद्धा आसक्ती, ममता अथवा कामना नाही, म्हणून ते कर्म त्याला लिप्त होत नाही. नमे कर्माणि लिंपंती असे भगवंत सांगतात. लिप्त होणे म्हणजे चिकटणे. जसं एखाद्या भिंतीला छोटेसे भगदाड पडले तर तिथे माती किंवा सिमेंट लावून ते लिंपतात, म्हणजे ते सिमेंट किंवा माती त्या तिथे भगदाडाला चिकटवतात. किंवा अगदी आपल्या चेहऱ्यावर लावण्यात येणारी सौंदर्य प्रसाधने म्हणजे चेहऱ्यावर दिलेला एक प्रकारचा लेपच असतो. भगवंताला कर्माविषयी अगर कर्मफलाविषयी अजिबात इच्छा नाही. फलाची आशा सुख दुःख निर्माण करते. आशा व्याली दुःखाते असे माऊली सांगतात. म्हणून कर्माबद्दल किंवा फलाबद्दल स्पृहा किंवा इच्छा नकोच. भगवंत ही गोष्ट आपल्याला वारंवार सांगतायत. आणि त्यांचे हे तत्व म्हणजे ज्याला कर्माभिमान नाही तो अकर्ता भगवंताप्रमाणे हे जाणतो, त्याप्रमाणे आचरण करतो, त्याला कर्म बंधनकारक होत नाहीत. अविनाशी तत्वाची म्हणजे परमेश्वराची प्रत्येक गोष्ट लोककल्याणाची असते. परमेश्वराचे कोणतेही कर्म प्राणीमात्राचे अकल्याण करत नाही, म्हणूनच ती कर्मे दिव्य आहेत. आपणही अशी दिव्य कर्मे करूच शकतो. विनाशी गोष्टीतील आसक्ती सोडली तर त्यापासून मिळणाऱ्या क्षणभंगूर सुखाचे मागे आपण धावणार नाही.
प्रत्येक विचारी माणसाने याचा विचार करावा व परमेश्वराचे सांगणे नीटच समजावून घ्यावे. आणि असं आहे की कळलं की ते वळतं, वळणं म्हणजे आपल्या आचरणात येणे, यालाच अभिजानाती असे म्हटलेले आहे. आता भगवान श्रीकृष्णाचे आयुष्याचा व्यावहारिकदृष्ट्या जरी आपण विचार केला तर सुखदुःखाचे, मान अपमानाचे, वियोगाचे पुष्कळ प्रसंग त्याच्या आयुष्यात आले. त्याचा जन्मच तुरुंगात झाला. जन्मतःच त्याला मात्यापित्यांचा वियोग झाला. यशोदा मातेचा, नंदाचा, गोकुळातील सवंगड्यांचा त्याला लळा लागला. प्रेमसुद्धा मिळाले, पण ते सर्व सोडून काही दिवसातच त्याला मथुरेला जावे लागले. लहान वयात पुन्हा एकदा प्रेमाच्या माणसांचा त्याला वियोग झाला. जरासंधाच्या स्वारीचे भीतीने मथुरावासी यांचे भल्यासाठी तो मथुरेतून पळून गेला. राजसूय यज्ञात अग्रपूजेचा मान मिळाला, पण भरसभेत शिशुपालाने अपशब्द बोलून त्याचा अपमान केला. महाभारत युद्धानंतर तर गांधारीने त्याच्या कुळाच्या नाशाचाच शाप त्याला दिला. आणि या सर्वच प्रसंगी त्याने मनाची शांती अगर समतोल ढळून दिला नाही. मान सन्मानाने तो कधी हुरळून गेला नाही, तर अपमानाने तो दुःखी झाला नाही. संकटप्रसंगी कधी डगमगून गेला नाही. प्रेमाच्या माणसात लिप्त होऊन गुंतला नाही. त्याने कधी कोणाकडून कशाचीच अपेक्षा केली नाही. तसेच कधीही तो कर्तव्याला चुकला नाही. प्रत्येक गोष्ट विचार विवेकानेच केली, त्यामुळे त्याला कशाचाच त्रास झाला नाही. आणि आपण कृष्णचरित्राचा अभ्यास करून त्याचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून तसे वागण्याचा प्रयत्न सातत्याने केला तर आपल्याला सुद्धा कर्मबंधनातून मुक्त होता येईल. कोणत्या कर्माने माणूस लिप्त होत नाही याचे आणखी एक उदाहरण आपण लक्षात घेऊया. आपल्या देशाच्या रक्षणासाठी, एकात्मतेसाठी, समाज व राष्ट्र कल्याणासाठी केलेले कोणतेही कर्म त्या व्यक्तीला लिप्त होत नाही. जसे रणभूमीवर शत्रूच्या हजारो सैन्याला कंठस्नान घालणारे सैनिक व सेनापती हे खुनी किंवा हत्यारे नसतात, कारण या युद्ध करण्यात त्यांचा वैयक्तिक स्वार्थ नसतो. ते केवळ राष्ट्रासाठी कर्तव्य कर्म करीत असतात. म्हणूनच त्यांना कर्माचा लेप लागत नाही. इथे आपण थांबूया.